काल रात्री पंढरपूर शहरालगत असलेल्या लक्ष्मी takali ग्रामपंचायत हद्दीमध्ये takali ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच संजय साठे आणि takali ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य संदीप मांडवे या दोन गटात झालेल्या हाणामारीमुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच takali ग्रामपंचायत परिसरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या घटनेमध्ये संदीप मांडवे, त्यांचे बंधू विवेक मांडवे व त्यांचे काही सहकारी जखमी झाले असून या सर्वांवर पंढरपुरातील टुलिप हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. तर संजय साठे व त्यांचे बंधू दयानंद साठे, कृष्णा साठे हे सुद्धा जखमी झाले असून त्यांच्यावर पंढरपूरमधील समर्थ हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. नेमकं या राड्यामागं कोणतं कारण होतं, ही घटना कशी घडली, हे भांडण कधी थांबणार, अशा विविध प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही थेट संजय साठे व विवेक उर्फ पिंटू मांडवे यांच्याशी संपर्क साधला असताना दोघांनीही पुढील प्रमाणे आपली भूमिका स्पष्ट केली.
याच्यामध्ये मुळात राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना असा हा कुठला काही प्रकार नसून, पक्षाचा काही कुठला प्रकार नसून हे व्यक्तिगत स्वार्थापोटी झालेला विषय आहे. 41(2)च्या प्लॉटमध्ये महेश देवीदास साठे व दयानंद देवीदास साठे यांच्या नावाने 3500 स्क्वेअर फीट मालकीची जागा आहे गेली 7 वर्षापासून. त्या मालकीच्या जागेमध्ये हे संदीप मांडवे, विवेक मांडवे ह्या लोकांनी दमदाटी करून गेले. आमच्या जागेमध्ये 7 वर्षापासून अतिक्रमण केलं आहे. बरं ठीक आहे, जे अतिक्रमण झालं आहे इथपर्यंत ठीक आहे. काल अंदाजे 5:45 वाजता अशी घटना झाली. ह्यांनी केलेल्या शेडबद्दल सध्या आम्ही त्यांना कुठलीही इथं तक्रार करत नव्हतो किंवा काही नाही, पण दररोज ही लोकं एक पत्रा वाढव, खिडकी वाढव, लाईट वाढव अशा गोष्टी करत असताना मी काल तिथं 5:45 वाजता तिकडं गेलो. तुमचं जिथं आमच्या जागेमध्ये पत्र्याचं शेड आहे इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही काही नवीन काम करू नका अशी मी त्यांना समजावून सांगण्यास गेला असताना त्या धीरज देवकतेचा लहान भाऊ त्या दुकानामध्ये होता. कपडे टेलरचं दुकान आहे. मी म्हणलं, अरे तुझ्या भावाला सांग, आहे ही शेड इथपर्यंत ठीक आहे, पण तू नवीन ॲक्टिव्हिटीज काही तिकडं करू नकोस. माझ्या जागेमध्ये अतिक्रमण येऊन ह्या भावाभावानी माझ्या कुटुंबावरती प्री प्लॅनिंग करून जीवनघाताचा हल्ला निर्माण करून प्राण घालवण्याचा प्रयत्न केला काल यांनी.
काल नेमकं काय घडलं परत नंतर?
मग मी 5:45 आल्यानंतर त्यांना समज काढली. तसंच संदीप मांडवेनी तिथे पडलेले रॉड, आज ह्याचं CCTV फुटेजसुद्धा माझ्याकडे आहे. ह्याचं सर्व CCTV footage आहे. मी एक शब्द खोटा नाही बोलणार.
ह्याचं सर्व CCTV footage आहे. वेळ पडल्यानंतर मी ती देईल, प्रशासनाला देईल, कोर्टात सादर करेल, पोलीस स्टेशनला सादर करेल. ही जी लोकं काय म्हणतात ना, आम्ही हल्ला केला, आमचे मुलं आले होते, आमचे पोरं आले होते, असं कुठं काय झालं नाही. तर तुम्हाला सांगतो, ह्या लोकांनी माझ्या गचोरीला धरून, माझ्या भावाला धरून मारहाण केली. त्या दरम्यान माझी भावजई व माझी बायको हे भांडणं सोडवायला आले असताना यांनी माझ्या बायकोच्या डोक्यात काठी घातली, ती जाग्यावर चक्कर येऊन पडली. म्हणून आम्ही ह्यांनी आम्हाला मारलं तरी आमच्यावर ह्यांनी प्रतिवाद प्रतिउत्तर न देता आम्ही माझ्या बायकोला उचलून शेजारी असलेल्या नकाते हॉस्पिटलमध्ये नेलं, ॲडमिट केलं, तिला औषध उपचार केला. आणि ग्रामपंचायत प्रभाग क्रमांक 4मध्ये विविध विकास कामाचं उद्घाटन होतं. आपण भांडणं करायला नको, आपण एक पदाधिकारी म्हणून आम्ही ते विविध विकास कामाचं उद्घाटन केलं. उद्घाटन केल्यानंतर मी माझ्या घराकडे येत असताना यांनी एवढ्या 1.5 ते 2 तासाच्या कार्यकालामध्ये गावातली, पंढरपूरमधले अनेक झोपडपट्ट्यातले आणि गल्लीतले, टाकळी भागातले गुंड आणून तिथं 60 ते 70 लोक आमची वाट बघत बसले होते. ज्यावेळेस विविध विकास कामाचं उद्घाटन चालू होतं त्यावेळेस यांनी पाळलेले बगल बच्चे आमच्या कामाच्या साईडने मोटरसायकल फिरवून गोंधळ करून जात होते. आणि आम्ही ज्यावेळेस उद्घाटन संपलं, ज्यावेळेस आम्ही आमच्या घराच्या दिशेने येत होतो त्यावेळेस संदीप मांडवे, विवेक मांडवे, धीरज देवकोते, सूरज देवकोते, विशाल कदम व सर्व त्यांचे सहकारी ह्या लोकांनी कुठल्याही कसल्याही गोष्टीचा विचार प्राणघातक हल्ला केला. त्या शेडच्या समोर गाडीला आडवं लावून आणि आलं तसं मारायला चालू केली, कुठल्याही गोष्टीचा विचारपूस न करता. आम्ही 8 ते 10 लोक, ती 60 लोक. साहेब, ह्यांनी समाजावरती एवढा अत्याचार केला आहे. 20-20% आठवड्याला पैसे टक्केवारीने देते, दारू ह्यांचा, मटका ह्यांचा, अवैध धंदे ह्यांचे त्या चौकामध्ये बसून अक्षरशः लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त करून टाकले. ही लोक साखळी चोर लोक, मोटरसायकल चोर लोक, अशा अनेक ह्यांचे अवैध धंदे आहेत. आणि सध्या मुळात काय माहिती आहे का, ह्या प्रकरणाचं मूळ म्हणजे सध्याला टाकळीच्या विविध भागात होत असलेला विकास हेच ह्यांचं दुःख आहे मुळात. काय करायचं साहेब, कारण आहे आम्ही 10 जण लोक, ती 60 जण लोक, समाज उभा राहिलेल्या समाजाने त्यांचा उद्रेक तिथं काढून दाखवला. त्यांच्या विरोधात तिथल्या स्थानिक लोकांनी त्यांचा विरोध उद्रेक काढून दाखवला. हो, आम्हाला पण मारहाण झाली साहेब. मी फ्रॅक्चर आहे, माझा भाऊ फ्रॅक्चर आहे, त्याच्या डोळ्यावरती कपाळावरती टाके पडलेत, फ्रॅक्चर आहे. माझ्या पुतण्यावरती तलवारीनं वार केलेत, माझ्या लहान पुतण्यावरती तलवारीनं वार केलेत. वारंवार ज्या दिवसापासून मी त्या टाकळी ग्रामपंचायत सरपंच झाला आहे, मी प्रत्येक मिटिंगामध्ये, प्रत्येक मिटिंगला, प्रत्येक ग्रामसभेमध्ये मी वारंवार अख्ख्या गावाला आव्हान करून आम्ही तंटामुक्त निवडणूक बिनविरोध केली. नंतरनं माझी सरपंच पदाची निवडणूक बिनविरोध केली. सध्या गावामध्ये अण्णाभाऊ साठे जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, गणपती उत्सव असतील, देवीचे उत्सव असतील, अशी कुठेही अनुचित प्रकार सध्या नाही आहेत माझ्या कार्यकालामध्ये साहेब. आणि ही लोक दहशत निर्माण करून ह्यांच्या गुंडगिरीखाली लोक वावरली पाहिजे, जनता वावरली पाहिजे, असा यांचा उद्देश आहे. आणि मी सरपंच या नात्याने आज मी तुमच्या माध्यमातून मी माझ्या ग्रामपंचायत हद्दीमधील सुज्ञ नागरिकांना, संबंधित माझ्या ज्येष्ठ बंधूंना आज तुमच्याबद्दल मी असं आवाहन करतो की ही झालेली जी भांडणं आहेत ती व्यक्तिगत त्यांच्या स्वार्थापोटी त्यांनी आमच्यावर जीवन प्राणघात हल्ला केलेला आहे. तरी माझ्या takli ग्रामपंचायत सर्व नागरिकांना, प्रशासनाला मी एवढंच आवाहन करतो की माझ्या takli गाव, माझ्या takli ग्रामपंचायत जेणेकरून इथून पुढच्या काळात सुद्धा जशी शांततापूर्ण नांदावी हीच मी तुमच्या निमित्ताने मी माझ्या takli ग्रामपंचायत जनतेला मी आवाहन करतो. आणि एवन माझे ते प्रतिस्पर्धा असेल त्यांना सुद्धा आवाहन करतो की आपण दोघंही त्या takli ग्रामपंचायत रहिवासी आहोत. आपली takli ग्रामपंचायत, आपलं गाव, आपलं केडं, आपला परिसर जेणेकरून तंटामुक्त कसा होईल, तक्रारमुक्त कसा होईल ह्याची आपण एक जबाबदार प्रशासनाचे जबाबदार नागरिक किंवा आपण पदाधिकारी या नात्याने आपण दोघांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे.
हा एकतर संजय साठे व त्याचा भाऊ ती महेश साठे ह्यांना पूर्णतः खोटं बोलायची सवय लागलेली आहे, लोकांना टोप्या घालायची सवय लागलेली आहे. मग ते वाळूत असू द्या किंवा कलेक्टरच्या डुप्लिकेट सह्या करून वाळूच्या पावत्या छापून असू द्या, त्यात कलेक्टरने केलेले 2 कोटी दंड असू द्या, असे सरकारला भुर्दंड घालायची यांना सवय लागलेली आहे पहिल्यापासून. दुसरी गोष्ट, मागच्या पंचवार्षिकच्या इलेक्शनला त्याला माझ्या धाकट्या भावानं पराजित केलं होतं, हरवलं होतं. त्याचा हा पूर्णपणे द्वेष आहे त्याचा. राहता राहिले तिथं अतिक्रमण केलेल्या खोक्यांचा विषय किंवा त्याच्या जागेचा विषय, ती जागा मूळतः तिथून गेलेला सरकारी रस्ता आहे. त्या रस्त्याच्या शेजारी परत ओपन स्पेस आहे. त्यांनी हा रस्ता अडवून त्याच्या शेजारी कंपाऊंड बांधून पाठीमागच्या लोकांना रोड सरळ करून दिलेला आहे. तो त्याला कोणत्याही कायद्याच्या दृष्टीने त्याला ते करता येत नाही. पाठीमागच्या प्लॉटधारकांच्या परवानगीनं सुद्धा त्याला करून घेता येत नाही. हा सरकारी जागेवर 3 ते 3.5 गुंठे जागा त्यानं काबीज केली सरकारी रस्त्याची आणि लोकांना 10 बाय 10चा रोड, 10 फुटाचा रोड दिला. ही अशा सरकारी मालमत्ता ही बळकवणं ह्याचं काम आहे. काल मला ज्या वेळेस त्या दुकानदाराला तिथल्या धीरज देवकतेला शिव्या देऊन भांडणं करायला लागल्यानंतर, कारागिरांना मारायला लागल्यानंतर पोरांनी मला फोन केला. मी त्याला समजून सांगायला गेलो की बाबा तुझा लेआउट, नकाशा, सरकारी मोजणी ही तू घेऊन ये, घेऊन आल्यानंतर दाखव, मी तुला ते हातानं माझ्या अतिक्रमण तुला काढून देतो. हे सांगितलं. सांगितल्यानंतर शिवीगाळ केली. त्याच्या दरवाज्यात त्याचे स्वतःचे वैयक्तिक CCTV कॅमेरे बसवले. सुरुवात कुणी केली, कुणी माणसं गोळा केली, त्याच्या CCTVत त्यानं त्याच्यात जर धमक असेल तर त्यांनी दाखवावी ती.
नेमकी सुरुवात कशी झाली, कशामुळे, म्हणजे जागेच्या वादावरूनच झालंय का राजकीय मतभेदामुळे?
राजकीय आणि जागेचा वाद हे दोन्ही मिश्रण आहे त्याचं. कारण त्याला एकतर आमची तिथं वाढती लोकप्रियता किंवा वाढता समाजाचा पाठिंबा, रस्त्यावर उभारले चार चौघं लोकं येऊन बोलतात, हे त्याच्या पोटात दुखतंय. आज तिथल्या लोकांना माझे ह्यांचं काम करायचं नाही, ह्यांनी माझी मताला 2000 घेतल्यात, मताला 5000 घेतल्यात, ह्या अशा अडवणूक करून काही ठिकाणची त्यानं विकास कामं आम्ही मंजूर करून आणलेली थांबवलेत त्यानं. दुसरी गोष्ट आता राहिली ही जलजीवनचा विषय. ह्यात प्रथमतः भारत नानांनी ह्याची तरतूद करून दिली. त्यात संदीप मांडवे, भारत नाना, त्या टाक्याची ॲक्वायर केलेली जागा आमच्या takli ग्रामपंचायतीच्या बॉडीनं, देठे बॉडीनं ही ती त्यांनी सगळ्यांनी मिळून ती जागा ॲक्वायर करून दिल्या. व त्यानंतर भारत नाना वारल्यानंतर काही फंड समाधानदादा आवताडेंनी पण थोडाफार त्यात मदत निधी दिला, प्रशांत परिचारकांनीही दिला. ह्यांनी गवगवा केला की हा निधी सगळा वरून मी मंजूर करून आणला. आम्ही लोकांना सरळ सरळ त्याची पत्रं दाखवली की हा फंड मंजूर कधीचा आहे, हा कोणत्या कोणत्या आमदारांनी दिलेला आहे, ही त्याला प्रत्येक बाजू आम्ही जनतेसमोर सत्य मांडतोय, ह्याला उघडा पाडतोय. ही गॅसचा भरलेला फुगा आहे, त्याचा गॅस भरलेला आम्ही काढायला लागलेला आहे, ही त्याच्या पोटात दुखायला लागलेला आहे. आणि राहता राहिला अतिक्रमणचा, मटक्याचा, ह्याचा त्याचा विषय, ही त्यानं सिद्ध करून दाखवावं की हा पिंटू मांडवेचा धंदा आहे, संदीप मांडवेचा धंदा आहे, ह्यांनी ह्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे का तुझं अतिक्रमण आहे, तूच कोर्टात तुझं अतिक्रमण आहे म्हणून कॅन्सल करा म्हणून गेलेला आहे तू.
बरं, काल जी प्रकार घडला नेमकं सुरुवात कशी झाली?
सुरुवात त्याची अशी झाली की तो धीरज देवकते म्हणजे पोरगा आहे, मनोज घाडगे म्हणजे पोरगा आहे, ह्यांनी तिथं BNCच्या जागेवरती खोके टाकून चहा उदरनिर्वाहाचं साधन म्हणून टेलरचं दुकान आणि चहाचं दुकान आहे, त्या दुकानात त्यानं एक पत्रा साडला म्हणून तो पत्र्याचा शटर बदलायला गेला होता. त्यावेळेस तो म्हणला ही माझीच जागा आहे आणि माझंच खोक आहे. त्यावेळेस मी त्याला सांगितलं, बाबा हे खोकं धीरज देवकते याचं आहे, आज हे जवळजवळ 8 ते 9 वर्ष तू जागा घ्यायच्या अगोदरपासून आहे. तुझा जो पहिला मूळ मालक आहे भारत मेत्रे, तो सुद्धा ह्या जागेला अडवल्यानंतर त्याला दाखवल्यानंतर तो सुद्धा गप बसला.
बरं, तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर मारामारीचं रूपांतर म्हणजे
मारामारीचं रूपांतर म्हणजे ह्यांनी भावानी, दोघा भावानी, दयानंद साठे आणि संजय साठे व ह्यांची 2 पोरं अजून वयात पण नाही, त्यांना मिसरू पण फुटलेलं नाही, शिवीगाळी करत अंगावर आली. त्याच्यात तिथं CCTV footage आहे, कुणी अंगावर आलं, कुणी काठी घेतली, कुणी सळया घेतल्या, ही सगळं त्यात दिसतंय. त्याच्यात धमक असेल तर त्यांनी CCTV तुमच्यासारख्या प्रतिनिधींना देऊन दाखवावं की कुणी केलंय ते हे.
आता बोलताना आम्ही त्यांच्याशी एक प्रसिद्धी माध्यम म्हणून, जबाबदार प्रसिद्धी माध्यम म्हणून आम्ही विनंती केली की विधानसभा निवडणुका तोंडावर आहे, तुम्ही गावचे विद्यमान सरपंच आहात, तुमचे जी प्रतिस्पर्धी आहेत काल भांडण झाले, संदीप मांडवे सुद्धा ग्रामपंचायत सदस्य आहेत, तुम्ही पूर्वी तुमचे जुने संबंध मैत्रीचे होते, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे असं जनतेतूनही अपेक्षा आहे, takli ग्रामस्थांनाही अपेक्षा आहे. तर आपलं नेमकं म्हणणं काय?
हा विरोध मावळण्यासाठी जनतेनं आमचे ज्येष्ठ माणिक सय्यद असतील, सुरेश भोसले असतील, माऊली देशमुख असतील, अनिल सोनवणे असतील, ते आमच्या विरोधी गटाची माणसं, त्यांनीसुद्धा हा प्रयत्न केला की बाबा हे कुठं तर थांबलं पाहिजे. पण ह्यांची कोणतीही थांबवून घेण्याची किंवा शांत बसण्याची भूमिका नाही. हे सरपंच आता झालेत, ह्यांना वाटतंय की गाव माझ्याच मालकीचं आहे.
आता त्यांनी बोलताना सांगितलंय की आवाहन केले त्यांनी की आम्ही थांबवण्यासाठी आता प्रयत्न करू.
आम्ही पण हे ह्याच्या अगोदरपासून पण थांबवण्याचाच प्रयत्न करतोय. कोणतीही आमच्याकडून सुद्धा ही भावना नव्हती की त्यांना टार्गेट करून त्यांना कुठंतरी त्यांची बदनामी करावं, ही तर आमच्या डोक्यात पहिल्यापासून मूळ म्हणजे नाही. ते असताना माझे इतके जवळचे मित्र आहेत, अगदी लहानपणापासून ती गॅरेज त्यांचा असतानापासून त्यांचा मी खास मित्र आहे.
आता या जुन्या मैत्रीचं पुन्हा एकदा मैत्रीत रूपांतर होण्यासाठी काय दोन्हीकडून प्रयत्न झाले?
टाळी ही एका हातानं वाजत नाही. मी कित्येक तरी वेळा मी दोन पावलं मागं सरकून हात पुढे द्यायचा प्रयत्नसुद्धा केलेला होता. त्यांचा प्रतिसाद नाही म्हणल्यानंतर मला पण काय तर कुठं तर मान सन्मान आहे ना मला. तुम्ही उठले की सुटले व्याजबट्टा करतेत, दंडीलशाही करतेत, हप्ते वसुली करतेत, मटक्याचेच धंदेत, अशी जर तुम्ही जर लोकांची आबरूची लक्तर जर काढायला लागला असाल तर तुमची काही केली जाणार नाही. त्या पद्धतीनं तुम्हाला उत्तर दिलं जाईल.